खूपदा आपल्या चेहऱ्यावर काळे डाग पडतात किंवा मग पूर्ण चेहराच काळवंडतो. तर हे फक्त टॅनिंग एकच कारण याच्या मागे नसतं, याच्या मागे न्यूट्रिशनल कारणं असू शकतात किंवा मग हॉर्मोनल कारणं असू शकतात. तर आपण बघूया की चेहऱ्यावरच्या काळ्या डागांचे काय रहस्य आहेत. तर सगळ्यात आधी जर आपल्याला कपाळावर काळेपणा आलेला आहे, सोबत मान काळी झालेली आहे आणि आपल्या काखेतसुद्धा काळेपणा आलेला आहे, तर अशा वेळेस याला आपण अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं म्हणतो, ज्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन वाढलेलं असते आणि इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होत जाते, वजन वाढलेलं असते बरेचदा आणि रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल म्हणजेच चरबीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं असते, सोबत मस पण दिसू शकते काखेमध्ये आणि मानेवर, तर आणि चेहऱ्यावर सुद्धा मस दिसतात छोट्या छोट्या, डोळ्याच्या बाजूला, डोळ्याच्या आजूबाजूला सुद्धा काळी स्किन होते, नाकाच्या बाजूला आणि तोंडाच्या बाजूला. तर या सगळ्या कंडिशनला आपण अकॅन्थोसिस नायग्रिकन्स म्हणतो. आणि याच्यामध्ये जेव्हा स्किनचे डॉक्टर आपल्याला ट्रीटमेंट तर देणार आहे, पण याच्यामध्ये मूळ कारण त्या डार्कनेस किंवा त्या पिगमेंटेशनचं मूळ कारण असते आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स वाढणे आणि त्यामुळे पेशंटला लाईफस्टाईल चेंज करणे आवश्यक आहे, म्हणजेच वेट रिडक्शन करणे, आहार बदल करणे आणि एक्सरसाइज सुरू करणे. तर हे कारण फक्त टॅनिंग नसून याला अकॅन्थोसिस म्हणतात आणि म्हणूनच काही पेशंट ते घासून धुवून घासून घासून काढण्याचा प्रयत्न करतात, पण ते निघत नसते, कारण हे इंटरनल कॉज असते. तर तसंच वांग जी असते ते उन्हात गेल्यावर जसं ऊन वांगवर पडते तसं ती वांग डार्क होत जाते. तर सनमुळे, टॅनिंगमुळे जे आपला चेहरा काळवंडतो, त्यासोबतच वांगसुद्धा जास्त जर उन्हात आपण गेलं तर जास्त काळवंडते. तसंच काही triple combination cream, steroid combination, hydroquinone असं सगळं, ट्रेटिनॉइन असं सगळं असलेली क्रीम जेव्हा आपण वांगला लावतो तेव्हा काही दिवसानंतर ती वांगसुद्धा जास्त गडद व्हायला लागते जर आपण ते खूप कंटिन्युअस लावत राहिलं तर. म्हणून ते डर्मटॉलॉजिस्टला दाखवूनच आपण त्या क्रीम्स किंवा जे काही दुसऱ्या क्रीम्स आहे डिपिगमेंटेशनच्या त्या त्या कालावधीसाठी आपण डर्मटॉलॉजिस्टकडूनच लिहून घेतल्या पाहिजे आणि ते लावायला पाहिजे. तिसरं जे असतं ते असतं पेरी ऑर्बायटल पिगमेंटेशन, ज्याला आपण म्हणतो डार्क सर्कल्स किंवा अंडर आय डार्क सर्कल्स. तर या अंडर आय डार्क सर्कल्सचे खूप सारे कारणं असू शकतात, जसं की आता मी म्हटलं वजन वाढल्यामुळे, इन्सुलिन रेजिस्टन्स झाल्यामुळे हे डार्क सर्कल्स होऊ शकतात. दुसरं कारण आहे आपल्या रक्तामध्ये iron deficiency, folic acid deficiency, vitamin B12ची कमतरता, या सगळ्यामुळे सुद्धा डार्क सर्कल्स वाढू शकतात. तसंच ताणतणाव असला किंवा मग स्क्रीनचा वापर जास्त केला आपण, मोबाईल, लॅपटॉप, त्याच्यामुळे सुद्धा डार्क सर्कल होतात. तसंच आपला जागरण झालेलं आहे तरी डार्क सर्कल होऊ शकते. आणि ज्यांना ॲलर्जी आहे त्यांना खूपदा अशा डोळे खाजवायची सवय असते, अशा लोकांमध्ये सुद्धा डार्क सर्कल्स दिसतात. हे डार्क सर्कल्स खूपदा जेनेटिक पण असते, म्हणजे फॅमिलीमध्ये हेरिडिटरी असते. दुसरं जे आहे तोंडाच्या आजूबाजूला काळेपणा असणे, ते त्याचं कारण असते लिप लीक डर्मटायटिस. म्हणजेच ज्यांना सवय असते की सारखं असं जीभ ओठांना लावतात, तर जिभेवर जे सलाईवा असते त्याच्यामध्ये डायजेस्टिव्ह ज्यूस असतात, डायजेस्टिव्ह एन्झाईम असतात, त्याचा कॉन्टॅक्ट जेव्हा आपल्या लिपसोबत किंवा आजूबाजूच्या स्किनसोबत त्यांचा कॉन्टॅक्ट आल्यामुळे आपली लिप्स आणि तोंडाच्या आजूबाजूची जागा काळी होते तर आणि ते वरपर्यंत पसरत जाते. तर अशा वेळेस लिप बाम आणि पिगमेंटेशन कमी करण्याच्या गोळ्या आणि क्रीम्स तर देणारच, पण पेशंटला जीभ लावायची सवय बंद करावी लागते. दुसरं आहे कधीकधी नाकाच्या बाजूला आणि हनुवटीवर लालसरपणा येऊन खाजवून मग काळे डाग दिसतात. तसंच कानाच्या मागे किंवा मग स्काल्पवर इचिंग होते, डॅन्ड्रफसारखं होते, चेस्टवर सुद्धा. तर या कंडिशनला सिबोरिक डर्मटायटिस म्हणतात आणि याच्यामध्ये स्ट्रेसमध्ये हे वाढू शकते, मुलांच्या एक्झाममध्ये ते सिबोरिक डर्मटायटिस किंवा थंडीमध्ये ते परत परत वाढू शकते. तर अशा वेळेस काही ट्रीटमेंट, अँटीफंगल क्रीम्स, टॅबलेट्स असं देऊन ते डॉक्टर्स आपल्याला ते सिबोरिक डर्मटायटिस आणि त्याचं पिगमेंटेशन कमी करतात. मेल्समध्ये कधी कधी बियर्डमध्ये नेहमी नेहमी डॅन्ड्रफ होऊन लालसरपणा होऊनसुद्धा ते खाजवून डार्कनेस येऊ शकते. तर हे सगळे सिबोरिक डर्मटायटिसचे फीचर्स आहेत. तसंच ॲलर्जीमुळे आपल्याला चेहऱ्यावर पिगमेंटेशन येऊ शकते, जसं त्याच्यामध्ये आयलिड डर्मटायटिस एक असते किंवा लिप्सच्या आजूबाजूला कॉस्मॅटिक्सच्या यूजमुळे कधीकधी मस्करा किंवा लिपस्टिक या सगळ्या कॉस्मॅटिक्स वारंवार लावल्यामुळे सुद्धा डार्क पिगमेंटेशन होऊ शकते. आणि ज्यांना ॲलर्जी आहे त्यांना इथे आयब्रोजच्या खाली आयलॅशेसवर इथे कधीकधी डॅन्ड्रफ जमा होतो आणि ते खाजवून खाजवून तिथे पण पिगमेंटेशन होते, ज्याला आपण आयलिड डर्मटायटिस म्हणतो. आणि अशा वेळेस मग पावसाळ्याच्या दिवसात गाजर गवत असतो, त्यावेळेस जास्त हे वाढू शकते आणि इचिंग होऊ शकते. तर अशा वेळेस आपण गॉगल वापरायला पाहिजे आणि शक्यतो उन्हात जाणे आणि वातावरणाचा कॉन्टॅक्ट टाळायला पाहिजे. बाहेर जाताना फेस कवर करून जायला पाहिजे ज्यांना अशी ॲलर्जी आहे. कधीकधी परफ्युम्समुळे सुद्धा ॲलर्जी होते. वासेचे साबण, वासेचं तेल, फुलं, अगरबत्ती, हे सगळ्या वासाच्या जेवढ्या गोष्टी आहेत प्लस डेटॉल, या सगळ्यामध्ये ॲलर्जी, ज्यांना ॲलर्जी आहे हे सगळं सूट होणार नाही आहे, म्हणून हे सगळं कॉन्टॅक्ट टाळायला पाहिजे. खूपदा पेशंट्स खाजवायला लागलं की डेटॉलने अजून जास्त धुतात, तर त्यांनी ते अजून वाढतं ड्रायनेस आणि इचिंग. तर अशा वेळेस आपण डेटॉल टाळायला पाहिजे. दुसरं आहे बिंदी डर्मटायटिस, ज्याच्यामध्ये जिथे टिकली लावतो तीच जागा वारंवार खाजवते, क्रॅक होतात, लाल होते आणि मग काळी होऊन जाते एवढं कपाळ. तर अशा लोकांना ते टिकलीमध्ये किंवा कुंकूमध्ये असलेले केमिकल्सची ॲलर्जी असते, अशा लोकांनी ते टाळायला पाहिजे. जर टिकली लावायची आहे तर मग ज्याने ॲलर्जी होत नाही अशी स्पेशल त्यांना कुंकू मिळतात, ते लावायला पाहिजे. दुसरं आहे हेअरडायची ॲलर्जी. तर हेअरडायची ज्यांना ॲलर्जी असते ते डाय लावल्यावर त्याच्यामधल्या केमिकल्समुळे इचिंग सुरू होते आणि मग चेहरा आणि आपलं कपाळ हे खाजवतात आणि काळे डाग तयार होतात. तर अशा लोकांनी हेअरडाय टाळायला पाहिजे. एकतर साधी मेहंदी लाल कलरची किंवा मग नो PPD no ammonia असलेले हेअरडाय वापरायला पाहिजे स्पेशल. आणि ते पण आधी पॅच टेस्ट करायला पाहिजे, म्हणजेच कानाच्या मागे थोडंसं पॅचवर लावायचं आणि मग बघायचं इचिंग होते का, रेडनेस होते का. तर असं हेअर डाय त्यांनी वापरायला पाहिजे. तर हे सगळे कॉस्मॅटिक्स, जसं आपण बघितलं न्यूट्रिशनल कॉजेस, काही डेफिशियन्सीमुळे सुद्धा चेहरा काळवंडलेल्यासारखं असू शकते आणि कधीकधी हॉर्मोनल्समुळे, थायरॉईड डिसऑर्डर्समुळे सुद्धा चेहरा काळवंडल्यासारखं होऊ शकते. कधीकधी ॲडिसोनियन पिगमेंटेशन असते किंवा मग लायकेन प्लॅनस पिगमेंटोसस म्हणजे LPP या आजारामध्ये सुद्धा चेहऱ्यावर किंवा आपल्या इतर बॉडीच्या इतर पार्टवर सुद्धा काळे डाग तयार होतात, पॅचेस होतात. तर मग डर्मॅटॉलॉजिस्ट ते चेक करून गरज पडली तर त्याची बायोप्सी घेतात, म्हणजेच एक तुकडा काढून घेऊन पॅथॉलॉजी टेस्ट करतात आणि मग कारण कळते आणि मग त्याची ट्रीटमेंट करता येते. ट्रीटमेंटमध्ये आपण त्याचं काही टॅबलेट्स, क्रीम्स डिपिगमेंटेशनसाठी, पिगमेंटेशन कमी करण्यासाठी देतो. त्याच्यासोबत प्रोसिजर्स असतात, जसं की पिलिंग आहे. पिलिंगमध्ये काही औषध लावतो चेहऱ्याला, जेणेकरून डेड स्किन निघून जाते वरची आणि मग ते डाग फेंट फेंट होत जातात. आणि तसंच लेझर्स असतात, Nd:YAG laser, CO2 laser, लेझर्समुळे ते काळवंडलेला चेहरा जे आहे ते थर डेड स्किन निघून जाते आणि न्यू स्किन फॉर्मेशन होते, जेणेकरून ते डाग किंवा काळवंडलेला चेहरा ते डाग कमी कमी होत जातात. तर असे वेगवेगळे कारणं आहेत. कधीकधी एजेड लोकांमध्ये आपले लेंटिजन्स दिसतात, ज्याला आपण सोलर लेंटिजन्स म्हणतो, जे नेहमी बाहेर राहतात, उन्हात काम करतात, त्यांच्यामध्ये ते जास्त दिसतं. एज रिलेटेड चेंजेस पण असतात, ज्याच्यामुळे स्किन थिक होऊन काळी होते आणि काळा पॅच पडतो, सोलर केराटोसिस म्हणतात त्याला. काही काही गोरे लोकांमध्ये फ्रेकल्स दिसतात जास्त, म्हणजे ते तीळसारखे छोटे छोटे असतात, त्याला पण आपल्याला RFनी आणि आपल्याला काढता येतं मशीननी, लेझर्स मशीननी. तर कधी कधी खूप घर्षण, खूप घासून घासून जे धुतात, आपलं कपाळ घासतात, त्यांचंसुद्धा डार्क पिगमेंटेशन होते. म्हणून आपण स्किनला जास्त घासायला नाही पाहिजे, दगडाने आणि स्क्रबरनीसुद्धा जास्त घासायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, कधी कधी काही जखम झाली आहे किंवा मग पिंपल्स झालेले आहेत, त्याचे डाग खूप दिवस राहतात, तर ते त्याचेसुद्धा आपण काही कोर्स करून, क्रीम्स आणि प्रोसिजर्स करून ते डाग डर्मॅटॉलॉजिस्ट आपले कमी करून देतात. तर असे वेगवेगळे कारणं आहेत. कधी कधी काही टॅबलेट्समुळे सुद्धा होते, जसं की काही टॅबलेट्स आहेत, आपले मिनोसायक्लिन टॅबलेट आहे, काही आजारामध्ये दिली जाते, किंवा मग अँटी मलेरियस टॅबलेट असतात, त्याच्यामुळे सुद्धा कधी कधी डार्क पिगमेंटेशन होते. कधी कधी काही फिवरमध्ये पण पिगमेंटेशन होते. तर असे वेगवेगळे कारणं असतात, पण आपण डर्मॅटॉलॉजिस्टकडे दाखवून हे प्रॉपर आपण ते ट्रीटमेंट घेऊन हे कमी करू शकतो.